लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत जाहीर केलेल्या उमेदवारामध्ये बऱ्याचशाच मतदारसंघामध्ये त्यांनी यंदा उमेदवारांची खांदेपालट केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यापैकीच एक असलेला मतदारसंघ म्हणजे ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. खरं तर या मतदारसंघातून गत लोकसभा निवडणुकीत देखील विद्यमान खासदार किरीट सोमय्या यांचं तिकीट कापत नवख्या मनोज कोटक यांना त्यावेळी उमेदवारी देण्यात आली होती. त्याच पद्धतीने यंदाच्या निवडणुकीत देखील भाजपचे विद्यमान खासदार मनोज कोटक यांचे तिकीट कापले गेले आहे आणि यंदा या मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली आहे ती म्हणजे आमदार मिहीर कोटेचा यांना. तर त्यांच्याविरुद्ध ठाकरे गटाकडून या मतदारसंघातून संजय दिना पाटील हे मैदानात असणार आहेत. एकंदरीत त्याच निमित्ताने ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात गुजराती विरुद्ध मराठी अशी थेट लढत आपल्याला यंदाच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. आमदार मिहीर कोटेचा हे गुजराती चेहरा आहेत तर माजी खासदार संजय दिना पाटील हे मराठी उमेदवार असल्याकारणाने यंदाच्या निवडणुकीत या मतदारसंघात मराठी फॅक्टर हा निर्णायक ठरणार आहे. आणि त्याच निमित्ताने या मतदारसंघाची राजकीय गणिते काय असतील याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं माझ्या chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. तसं पाहायला गेलं तर या अगोदरच्या सर्व निवडणुकामध्ये या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीने गुजराती चेहऱ्यांनाच उमेदवारी दिली होती आणि ते उमेदवार गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत निवडून देखील गेले होते. परंतु त्या सर्व निवडणुकीत मराठी मतदारांची नस असलेला शिवसेना ही भारतीय जनता पार्टीच्या साथीला असल्या कारणाने त्या निवडणुकीत हे उमेदवार निवडून गेले होते. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही भाजपच्या विरोधात उभी असल्या कारणाने नक्कीच या मतदारसंघात गुजराती आणि मराठी हा फॅक्टर खूप महत्त्वाचा राहणार आहे. सध्याच्या घडीला या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मराठी मतदारांची संख्या आपल्याला दिसून येते. त्यापाठोपाठ गुजराती, मुस्लिम, उत्तर भारतीय तसेच इतर समाजाचे मतदार आपल्याला दिसून येतात. साहजिकच बहुतांशी गुजराती मतदार वगळता इतर सर्व मतदारांचा ओढा हा ठाकरे गटाच्या उमेदवाराकडे यंदाच्या निवडणुकीत असण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे भाजपच्या मिहीर कोटेचा यांना ही निवडणूक जिंकणं एवढं सोपं नसणार आहे. खरं तर या अगोदर या मतदारसंघातील खासदारांनी नेहमीच मराठी मतदारांना दुय्यम स्थान दिल्याची भावना येथील मतदारांमध्ये दिसून येते. याचबरोबर नेहमी या मतदारसंघामध्ये गुजराती विरुद्ध मराठी असे वाद पाहायला मिळाले आहेत. तर बऱ्याचशाच रहिवासी सोसायटीमध्ये देखील मराठी लोकांना राहण्यास मनाई केल्याचे प्रकार देखील आपल्याला या अगोदर पाहायला मिळाले आहेत. खरं तर गेल्या चार सहा महिन्यापूर्वीच एक प्रकरण चर्चेत आलं होतं, ज्यामध्ये एका मराठी महिलेला एका रहिवासी सोसायटीमध्ये फ्लॅट देण्यास मराठी असल्या कारणाने मनाई करण्यात आली होती आणि त्यावरून नंतर मोठा वाद देखील झाला होता, ज्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्या प्रकरणात सहभाग घेतला होता. एकंदरीत याच सर्व मराठी विरुद्ध गुजराती वादाचा परिणाम यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघामधील विक्रोळी भागामध्ये मराठी मतदारांची संख्या ही सर्वाधिक प्रमाणात दिसून येते. तसेच त्यापाठोपाठ भांडूप विधानसभा मतदारसंघामध्ये मराठी आणि उत्तर भारतीय मतदारांचे प्राबल्य आपल्याला दिसून येते.
तर मुलुंडमध्ये मराठी आणि गुजराती मतदारांचे समसमान प्रमाण असल्याचं आढळून येतं. याचबरोबर घाटकोपर पूर्व आणि पश्चिम या दोन्ही भागात गुजराती मतदारांचं प्राबल्य हे आपणाला जाणवतं, तर मानखुर्दमध्ये मराठी आणि मुस्लिम समाजाचे मतदार हे सर्वाधिक प्रमाणात आढळून येतात. एकंदरीत ही सर्व भाषीय समीकरणे पाहता सर्व मतदारसंघातील मराठा तसेच मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांची साथ ही ठाकरे गटाच्या संजय दिना पाटील यांना या निवडणुकीत मिळण्याची शक्यता आहे. परंतु कुठेतरी भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात आपलं गणित जुळणार असल्याचं दिसून आल्या कारणानेच पुन्हा एकदा या मतदारसंघातून त्यांनी गुजराती चेहऱ्यालाच उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या मतदारसंघातील मतदारांना आपल्याकडे कसं वळवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर या अगोदर मुंबईमध्ये मराठा विरुद्ध उत्तर भारतीय हा वाद आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळाला होता, परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्यांदाच कुठेतरी गुजराती विरुद्ध मराठी असा सामना आपणाला राज्यात एकमेव ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून यंदा पाहायला मिळणार आहे. अशातच या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार हे कोणाला साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्याच्या घडीला ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे एकूण तीन आमदार आहेत, तर उद्धव ठाकरे गटाचे दोन आमदार या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येतात. तर अबू आझमी हे समाजवादी पार्टीचे एकमेव आमदार हे या मतदारसंघात आहेत आणि त्यांची साथ देखील उद्धव ठाकरे गटाला यंदाच्या निवडणुकीत मिळणार असल्याकारणाने या मतदारसंघात आमदारांच्या संख्येवरून गणित लावायचं झालं तर या मतदारसंघात भाजप आणि ठाकरे गटाचे समसमान असे प्राबल्य आपल्याला दिसून येते. याचबरोबर या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मानणारा मोठा मतदार वर्ग देखील दिसून येतो. त्यामुळे वंचित आणि मनसेची भूमिका देखील या निवडणुकीत महत्त्वाची राहणार आहे. खरं तर या मतदारसंघाचे उमेदवार जाहीर होऊन अवघे काही दिवस झाले असतानाच या मतदारसंघामध्ये गुजराती विरुद्ध मराठी लढत असल्याचे चित्र रंगवल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे यंदाची या मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय रंजक होणार असल्याचं दिसून येत आहे. खरं तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघावर गेल्या दोन टर्मपासून भारतीय जनता पार्टीने आपले वर्चस्व सिद्ध केले आहे, परंतु त्या दोन्ही निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसोबत शिवसेना असल्या कारणाने त्याचा फायदा भाजप उमेदवाराला झाला होता. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना ही भाजपसोबत नसल्या कारणाने त्याचा तोटा या निवडणुकीत भाजप उमेदवाराला बसताना दिसेल. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची एवढी ताकद या मतदारसंघात दिसून येत नाही. त्यामुळे या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा आपला उमेदवार निवडून आणणं हे थोडं कठीण जाणार असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत मराठी विरुद्ध गुजराती या वादावरून सगळीकडे चर्चेत असलेला ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा भाजपसाठी नेहमी सोपा असला तरी देखील यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला आपला उमेदवार इथून निवडून आणणं हे कठीण जाणार आहे. अशातच सर्वसामान्य मराठी मतदारांनी आपली साथ ही ठाकरे गटाच्या उमेदवाराला दिली तर मात्र या मतदारसंघामध्ये यंदा परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.